आपण पाहता या ठिकाणी Manoj Jarange पाटील हे देखील आंदोलन स्थळाकडे आलेले आहेत. आपण पाहता या ठिकाणी जरांगे पाटील आलेले आहेत, दाखल झाले आहेत. काय
तुम्ही रात्री विनंती केली बाबा रे, तुमची गरज आहे आम्हाला, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, खचू नका. हा, आताही विनंती माझी, खचू नका तुम्ही, आम्ही आहेत. कुठे आहेत ते धनंजय भैया? कुठे आहेत? कुठे आहेत धनंजय भैया? खाली घ्या ना मग. कुठे दिसतच नाही ते. खाली या ना, खाली या ना, खाली या ना.
समोर या म्हणा त्यांना.
फोन आहे का त्यांच्याकडे?
समोर बोला.
फोन आहे. खाली या, या या, मी आहे ना, मी आहे, खाली या.
आपण पाहताय पाण्याच्या टाकीवरती धनंजय देशमुख दिसत आहेत. या ठिकाणी Manoj Jarange पाटील यांनी बोलल्यानंतर या ठिकाणी जे धनंजय देशमुख आहेत ते पाण्याच्या टाकीवरती समोर आलेले आहेत. या ठिकाणी चर्चा होती धनंजय देशमुख हे कुठं गेले, मात्र आता ते जे आहेत ते पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत असल्याचंच पाहायला मिळतंय. या ठिकाणी जरांगे पाटील त्यांना फोनवरनं विनंती करत आहेत की
भैया, धनंजय भैया, आम्ही आहेत, या.
थांबा राव, त्यांना फोनवर तरी बोलू द्या 2 मिनिट.
तुम्ही खाली. अरे बाबा, आम्ही तुम्हाला नाही उघडं पडून देणार. अरे तुम्हाला काय झालं ना, मी जीणं मुश्किल करीन यांचं. कुटुंबाला तुमच्या आधाराची गरज आहे. खाली या प्लीज, खाली या, खाली या, तुमची गरज आहे आम्हाला, या प्लीज, या खाली या, खाली या, खाली या, तुम्ही खाली या, तुम्ही खाली या. सगळा समाज तुमच्या पाठीशी, तुमची गरज आहे बाबा. भैयाला न्याय द्यायचा, संतोष भैयाला. खाली या तुम्ही, तुम्ही खाली या प्लीज, माझी विनंती. मी यांचं जीणं मुश्किल करेल. तुमच्या कुटुंबाला काय झालं तुम्ही काळजी नका करू, माझा समाज लहान नाही, जीणं मुश्किल करेल राज्यात यांचं. खाली या, माझी विनंती आहे. आत्महत्या नाही करायची. या खाली या, खाली या, या खाली जा.
पण ही भीषण अवस्था आहे, ही भीषण अवस्था आहे जी न्यायाची मागणी करण्यासाठी खरं तर हे आंदोलन केलं जात आहे. आणि आपण बघताय पाटील, आपण पहिल्या दिवसापासून याच्यामध्ये सहभागी आहात. अगदी रस्त्यावरचं आंदोलन आपण केलं, आता आपल्या डोळ्याला पाणी आहे.
नाही काय असतं बघा, मी लय उलट्या काळजाचा आहे, पण मला आज सहन नाही होत. आज भाऊ जाऊन त्याच्या एवढ्या क्रूर हत्या होऊन जर त्यांच्या धनंजय भैयाला आत्महत्या करायची वेळ येणार असली तर सोडणार नाही मी. मग जीणं मुश्किल करेन यांचं कुटुंबाला जर काय झालं तर. हा, ते खंडणी खोरात असो नाही ते 302 मधले असो, जीणं मुश्किल करेन. या या खाली या, खाली या, खाली या, या खाली या, खाली या, या खाली या.
खाली खाली जाऊन आणा ना, आपल्यातलं जा कोणीतरी एक जण जा.
तुम्ही इथं बसा दादा.
मला चालता येणार नाही, नाही तर मी गेलो असतो.
नाही नाही, इथं बसा ना तुम्ही, खाली बसा, इथं बसा ना तुम्ही.
हा.
इथं खुर्च्या टाकलेल्या आहेत, इथं बसा तुम्ही.
घ्या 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 खाली घ्या, नको रे लेकराची गरज आहे रे त्या.
घेऊ घेऊ.
खाली
चला दादा, इथं या, इथं बसा.
जा ना, एक जण वर जा. कोण गेले का त्यांचं?
तुम्ही इथं भावनिक झाले, धनंजय सुद्धा वर रडताय.
हे चांगलं नाही. मी सांगितलं ना की मी खऱ्यानेच लय आती उलट्या काळजाचा, मला भीती वाटत नाही कशीच. पण जर या लेकराचा भाऊ जाऊन जर याच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येणार असली तर एवढं सोपं नाही धनंजय भैया, तुम्ही काळजी करू नका. यांचं जीणं मुश्किल करून टाकेल सगळ्यांचं. यांचं मग यांचे 302 मधले असू नाही तर खंडणीतले असू, यांचं जीणंच मुश्किल करील. कुटुंबाला जर धक्का लागला ना, कस काय यांना घेत नाही 302 मध्ये खंडणीमध्ये, बघवत ना, समाज लढणार आहे, काळजी करू नका. पण धनंजय भैयाची गरज आहे, या कुटुंबाला गरज आहे, कुटुंबाला गरज आहे.
दादा, काय अधिकाऱ्यांशी बोलणार आहे का आपण या आंदोलनासंदर्भात?
हा भैया आल्या खाली आल्याच्या नंतर मी बोलतो. या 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 ना या, अरे या रे या या, माझे हात जोडून विनंती, या खाली या तुम्ही.
आपण पाहता या ठिकाणी Manoj Jarange पाटील यांनी विनंती केल्यानंतर धनंजय देशमुख आता खाली उतरणार का हे याकडेच सर्वांच्या नजरा लागल्यात. मात्र आता एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी आंदोलक जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली जात आहे. जे आरोपी आहेत त्यांना फाशी देण्यात यावी अशी प्रमुख मागणी जी आहे ती करण्यात येत आहे. मात्र धनंजय देशमुख अद्यापपर्यंत तरी खाली आलेले नाहीत.
आपण ही संपूर्ण दृश्य पाहतोय. मस्साजोगचे ग्रामस्थ सध्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहेत.
या ठिकाणी आंदोलक आक्रमक झाले आहेत, महिला देखील आक्रमक झाल्या आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस
पाण्याच्या टाकीवरती ग्रामस्थ चढले आहेत आणि त्यांच्यासोबत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख सुद्धा या ठिकाणी दिसत आहेत. तर या आंदोलनस्थळी आता मराठा आंदोलक Manoj Jarange पाटील सुद्धा दाखल झाले आहेत आणि आता त्यांनी माध्यमांशी बोलताना सुद्धा थेट इशारा दिलाय सरकारला.
दाखल करण्यात यावा, त्याचबरोबर मोक्का अंतर्गत सर्वांवर कारवाई करण्यात यावी ही प्रमुख मागणी केली जात आहे. त्याचबरोबर सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी. जे CID आणि SIT कडून जी तपास सुरू आहे त्याची पूर्ण माहिती ही देशमुख कुटुंबियांना मिळावी अशी देखील मागणी या ठिकाणी धनंजय देशमुख यांनी केलेली आहे. काल त्यांनी प्रशासनाला इशारा दिला होता या ठिकाणी की मी मोबाईल टॉवरवर चढून या ठिकाणी उडी मारेल. मात्र या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोबाईल टॉवरच्या परिसरामध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्त पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर आता त्यांनी भूमिका बदलली आणि या ठिकाणी पाण्याच्या टाकीवर चढून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटांपासून धनंजय देशमुख, त्यांचे साडू दादासाहेब खिंडकर आणि यांच्यासह जे नातेवाईक आहेत त्यांचं आंदोलन या ठिकाणी आपण पाहताय.
ते जे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील देखील दाखल झाले होते, त्यांनी देखील या ठिकाणी धनंजय देशमुख यांना फोनवरून संवाद साधलेला आहे, विनंती केली आहे की तुमची आम्हाला गरज आहे, तुम्ही खाली या. मात्र अद्यापपर्यंत धनंजय देशमुख हे खाली आलेले नाहीत. आपण पाहताय त्या ठिकाणी दादासाहेब खिंडकर यांच्यासह जे इतर नातेवाईक आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत.
एकंदरीतच आपण गावकऱ्यांचा आवाज ऐकू शकतोय, त्यांची घोषणाबाजी ऐकू शकतोय.
वाल्मिक कराडवर 302
यामध्ये आपण पाहिलं तर सध्या ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. वाल्मिक कराडवरती मकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. 302 ची सुद्धा मागणी ते करतायत आणि याचसाठी आज आता मस्साजोगचे संपूर्ण ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर या आंदोलनाचं नेतृत्व करतायत धनंजय देशमुख, जे संतोष देशमुख यांचे बंधू आहेत. त्यांनी थेट शोले स्टाईल आंदोलन करायचा पर्याय निवडलाय.
या ठिकाणी ग्रामस्थ महिला देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत. घोषणाबाजी देखील सुरू आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे देखील थांबलेले आहेत.
एक महिना होऊन गेलेला आहे जेव्हा संतोष देशमुख यांचं अपहरण झालं आणि त्यांची हत्या सुद्धा झाली, परंतु त्यानंतर सुद्धा अजून सुद्धा त्यांना न्याय मिळालेला नाहीये. या प्रकरणात आतापर्यंत 7 जणांना अटक करण्यात आली आहे, तर 8वा आरोपी अजून सुद्धा कृष्णा आंधळे फरार आहेत आणि वाल्मिक कराडवरती अजूनही मकोकाच्या अंतर्गत कारवाई करण्यात आली नाहीये.
मात्र आता ते जे आहेत ते पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत असल्याचंच पाहायला मिळतंय.
खाली या, सगळा समाज तुमच्या पाठीशी, तुमची गरज आहे बाबा. भायाला न्याय द्यायचा संतोष भायाला. खाली या तुम्ही, तुम्ही खाली या प्लीज, माझी विनंती. मी यांचं जीणं मुश्किल करेल. तुमच्या कुटुंबाला काय झालं तुम्ही काळजी नका करू. माझा समाज लहान नाही, जीणं मुश्किल करेल राज्यात यांचं. खाली या, माझी विनंती आहे. आत्महत्या नाही करायची. या खाली या, खाली या.
आताच आपण ऐकलं मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा त्यांना आवाहन केलं आहे की तुम्ही खाली या, जर तुम्हाला काही झालं तर आपण सरकारला सोडणार नसल्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिला आहे. संतोष देशमुख यांचा जीव तर गेला आहे, परंतु धनंजय देशमुख किंवा देशमुख कुटुंबियाला काहीही झालं तर या संदर्भात सरकारला वेठीस धरलं जाईल असा इशाराच थेट मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे आणि ते वारंवार आवाहन करतायत की धनंजय देशमुख तुम्ही खाली या. आता त्यांच्या या आवाहनाला किंवा त्यांच्या या विनंतीला आपण पाहतोय धनंजय देशमुख मान देतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे, परंतु ग्रामस्थ आंदोलनावरती सध्या ठाम असल्याचं दिसतंय.
महिना होऊन गेलाय तरी सुद्धा अजून या प्रकरणात हवा तशी कारवाई झालेली नाहीये. शिवाय याचा मुख्य आरोपी ज्याला म्हणतायत हे संपूर्ण गावकरी तो म्हणजेच वाल्मिक कराड, याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई सुद्धा झालेली नाहीये. 302 त्याच्यावरती दाखल करण्यात यावा ही सुद्धा मागणी होती, ती सुद्धा झालेली नाहीये. आणि त्यामुळे आज अखेर देशमुख कुटुंबीय आणि मस्साजोगचे सगळे ग्रामस्थ यांनी थेट आंदोलन देण्याचा इशारा दिलाय. इतकंच नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा सुद्धा मस्साजोगच्या ग्रामस्थांनी दिलाय. खरं तर धनंजय देशमुख यांनी टॉवरवरती चढून आंदोलन करण्याचा इशारा दिला होता, मात्र आता ते पाण्याच्या टाकीवरती चढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.